नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो काही 6वा हप्ता आहे व मागील थकीत हप्ते, ज्यांना अगोदर हप्ते पडलेले नाहीत, अशा संदर्भात एक महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. या GRमध्ये काय काय माहिती दिली आहे ते आपण पूर्णपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, या ठिकाणी पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 6व्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी रुपये 1642.11 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. तर हा GR निर्गमित झालेला आहे 26 मार्च 2025 रोजी. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला माहीतच असेल, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला शेतकऱ्यांना 6000 रुपये दिले जातात व याच्यामध्ये अजून असं सांगितलेलं आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, ज्यांचे काही हप्ते असे थकीत राहिलेले आहेत ते पूर्ण हप्ते यावेळेस वितरित करण्यात येणार आहेत. तर असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत 6वा हप्ता माही डिसेंबर 2024 ते मार्च 2025 व यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास सादर झाला आहे. त्यानुसार कृषी आयुक्तालयाकडे यापूर्वीच्या हप्त्यासाठी वितरित निधीपैकी शिल्लक असलेल्या रुपये 653.50 कोटी निधी व्यतिरिक्त रक्कम रुपये 1642.11 कोटी इतका निधी वितरित करण्याची विनंती कृषी आयुक्तालयाकडून प्राप्त झाली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, गेल्या बारीस राहिलेली शिल्लक रक्कम आणि यावेळेस 1642.18 कोटी हा जो निधी आहे, हा दोन्ही निधी मिळून त्या राहिलेल्या लाभार्थ्यांना जे मागचे हप्ते राहिले होते अशांना पण हप्ते वितरित होणार आहेत. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6वा हप्ता 24 ते 25 मार्च यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1642 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे.
उपस्थित खर्च पुढील लेखाशीर्षकातील सन 2024-25 करिता मंजूर केलेल्या तरतुदीतून भागविण्यात यावा, असं पण सांगितलेलं आहे. आणि याच्यात अजून महत्त्वाचं पाहायला गेलं तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण GR आहे मित्रांनो. आणि हा जो निधी आहे 6वा हप्ता हा मार्च महिन्या संपल्यानंतर एप्रिलमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये वितरित होणार आहे. ते वितरितची तारीख जाहीर झाल्या झाल्या मी तुम्हाला आपल्या चॅनलवर कळवेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.